२०२६ साल जवळ येत आहे आणि सोबत एक मोठा प्रश्न घेऊन येत आहे. ह्या वर्षीची वाढती उष्णता आपलं पीक जाळून टाकेल की आपण त्यासाठी तयार असू? हे बघा, हा फक्त हवामानाचा अंदाज नाही, तर आपल्या उत्पन्नासाठी एक महत्त्वाचा इशारा आहे. प्रश्न अगदी सरळ आहे, नाही का? ही जी उष्णता वाढणार आहे आणि हा जो पाऊस बदलणार आहे, त्याचा आपल्या पिकावर आणि पर्यायाने आपल्या खिशावर नेमका काय परिणाम होणार? कारण याचं उत्तर जर आपल्याला माहीत असेल तरच आपण योग्य तयारी करू शकतो. हे जे चित्र दिसतंय ना, हे फक्त एक चित्र नाही. हे आज आपल्या अनेक शेतांवरचं वास्तव बनलंय. उष्णतेची लाट, ती आता काही दिवसांची पाहुणी राहिलेली नाहीये. ती येते आणि आठवडेच्या आठवडे मुक्काम ठोकून बसते. आणि सगळ्यात चिंतेची गोष्ट म्हणजे तिची ताकद दिवसेंदिवस वाढतच चाललीय. आता हा आकडा बघा, 4.5%. देशाच्या जीडीपीचं वगैरे सोडा, आपण थेट आपल्या घराच्या कमाईचा विचार करू. हा आकडा काय सांगतोय माहितीये? की शेतीतून मिळणाऱ्या प्रत्येक 100 रुपयांमागे जवळजवळ 5 रुपये फक्त आणि फक्त उष्णतेमुळे वाया जाऊ शकतात. विचार करा, हे नुकसान किती मोठं. तर मग चला बघूया या इशाऱ्यामागे नेमकं काय आहे. २०२६ साली असं कोणतं मोठं आव्हान आपल्यासमोर उभं राहणार आहे? यातला पहिला आणि सगळ्यात मोठा धोका म्हणजे रात्री थंडच होत नाहीयेत. बघा, दिवसाची उष्णता पीक कसं तरी सहन करतं, पण त्याला रात्री आरामाची, थंडाव्याची गरज असते. पण जर रात्रीसुद्धा गरमच राहिल्या तर झाड सतत एका तणावाखाली राहतं. आपलंच उदाहरण घ्या ना, दिवसभर काम करून रात्री झोपच मिळाली नाही तर माणूस खचून जातो. अगदी तसंच आपल्या पिकांचं होतंय. पण प्रश्न हा आहे की हे सगळं घडतंय तरी का? हवामान अचानक इतकं का बदललंय? याच्यामागे दोन मोठी कारणं आहेत. याचं पहिलं कारण लपलंय ते समुद्रात, पॅसिफिक महासागरात. हा महासागर म्हणजे जणू काही जगातल्या हवामानाचं एक मोठं इंजिन आहे. आणि ह्या इंजिनला तीन गिअर आहेत. ला निना म्हणजे थंड गिअर, एल निनो म्हणजे गरम गिअर आणि न्यूट्रल म्हणजे सामान्य गिअर. आणि आता होतंय काय की हे इंजिन खूप वेगाने गिअर बदलणार आहे. २०२६ साठीचा जो अंदाज आहे ना, तो एक प्रकारे धोक्याची घंटाच वाजवतोय. सध्या जो थंड ला निना आहे त्याची पकड आता सुटतीये आणि हवामान खूप वेगाने सामान्य स्थितीकडे जाते. आणि हा जो वेगवान बदल आहे ना, हाच एक मोठा संकेत आहे. याचा अर्थ काय, तर वसंत ऋतू कोरडा जाण्याची आणि उन्हाळ्याची सुरुवातच खूप उष्ण होण्याची शक्यता आहे. आणि सगळ्यात मोठं संकट म्हणजे ऐन मान्सूनच्या तोंडावर गरम एल निनो येऊ शकतो, ज्यामुळे आपल्या पावसाचं सगळं गणितच बिघडू शकतं. आणि दुसरं कारण, ते तर आपल्या अगदी घराच्या जवळ आहे, आपला अरबी समुद्र. तो सुद्धा आता तापायला लागलाय. यालाच सागरी उष्णतेची लाट असं म्हणतात. आणि होतं काय की हे गरम पाणी आपल्या मध्य भारतात जो पाऊस येतो ना, त्या मान्सूनच्या वाऱ्यांना कमजोर करतं. म्हणजे विचार करा, एकाच वेळी दोन बाजूंनी आपल्या मान्सूनवर हल्ला होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
बरं, आता काही आकडे बघूया, म्हणजे या धोक्याची तीव्रता आपल्या लक्षात येईल. हा एक आकडा नीट लक्षात ठेवा, 40 अंश सेल्सिअस. हा धोक्याचा आकडा आहे, कारण ह्या तापमानाच्या वर गेलं की मुगासारखी पिकं नीट काम करणं बंद करतात. अक्षरशः त्यांची फुलं गळायला लागतात, दाणे भरण्याची प्रक्रियाच थांबते. आता उष्णतेचा थेट परिणाम काय होतो ते बघा. उदाहरणार्थ मोहरी. जर पेरणी योग्य वेळी झाली तर एका झाडापासून आपल्याला 14 ग्रॅमपेक्षा जास्त उत्पादन मिळतं. पण जर पेरणीला उशीर झाला आणि पिकाला उष्णतेचा सामना करावा लागला तर तेच उत्पादन थेट 9 ग्रॅमवर येतं. म्हणजे बघा, जवळपास 40% नुकसान थेट आपल्या खिशातून. या सगळ्यामुळे शास्त्रज्ञ 2026साठी तीन गोष्टींबद्दल जवळजवळ खात्री बाळगून आहेत. एक, जगातलं तापमान विक्रमी पातळीवर राहील. दोन, आपल्याकडच्या रात्री दिवसांपेक्षाही जास्त वेगाने गरम होतील. आणि तीन, मान्सून बेभरोशाचा असेल. म्हणजे काय, त्या पावसामध्ये मोठे मोठे खंड पडतील. ठीक आहे, मग ह्या सगळ्या बदलांचा आपल्या शेतातल्या मुख्य पिकांवर काय परिणाम होईल? चला, दोन उदाहरणं बघूया. मूग. उष्णता याच्यावर हल्ला करते नेमक्या फुलांच्या अवस्थेत. त्यामुळे काय होतं, फुलं गळून पडतात आणि शेंगाच लागत नाहीत. सगळा खेळ तिथेच संपतो. आता गहू. गव्हामध्ये उष्णता शेवटच्या टप्प्यात येते आणि दाणा अकसून टाकते आणि मग त्या बारीक दाण्याला ना वजन मिळतं ना बाजारात भाव. पण घाबरू नका, यावर उपाय आहे आणि तो उपाय आपल्या बियाण्यामध्येच आहे. योग्य वाणाची निवड करणं हेच या संकटावरचं पहिलं उत्तर आहे. हे आकडे बघा. गव्हाची DBW 187 सारखी उष्णता सहन करणारी जात निवडली तर 3 ते 5% जास्त उत्पादन मिळू शकतं. आणि मुगामध्ये फुले चेतकसारखी जात तर तब्बल 13 ते 36 टक्क्यांपर्यंत जास्त उत्पादन देऊ शकते. आणि हाच तर नफा आणि तोट्यामधला खरा फरक आहे, नाही का? तर आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाकडे. आपण आपलं उत्पादन वाचवायचं कसं? यावर ठोस उपाय काय आहेत? यासाठी एक सोपी तीन सूत्री योजना आहे, ही नीट लक्षात ठेवा. पहिली पायरी, योग्य हत्यार निवडा. म्हणजे काय, तर योग्य पीक आणि त्याचं योग्य वाण. दुसरी पायरी, हल्ल्याची वेळ बदला, म्हणजे पेरणीची वेळ थोडी पुढे मागे करा. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची पायरी, आपली जमीन वाचवा, म्हणजे जमिनीतला ओलावा जपा. ही काही नावं आहेत, ती लक्षात ठेवा किंवा लिहून घ्या. गव्हासाठी DBW 187 किंवा DBW 222. महाराष्ट्रामध्ये खरीप हंगामात मूग लावत असाल तर फुले चेतक या वाणाबद्दल नक्की विचारा. आणि सोयाबीनसाठी NRC 197 ही जात शेवटच्या टप्प्यातली उष्णता चांगली सहन करते.
आणि आता बोलूया पाण्याबद्दल, कारण प्रत्येक थेंब मोलाचा ठरणार आहे. शक्य असेल तर ठिबक किंवा तुषार सिंचनाचाच वापर करा. जमिनीवर पिकांच्या अवशेषांचं आच्छादन टाका. पाणी रात्रीच्या वेळी द्या, म्हणजे ते बाष्पीभवन न होता जमिनीत जास्त मुरेल. आणि एक गोष्ट, पेरणीची घाई अजिबात करू नका. सोयाबीनसारखं पीक घ्यायचं असेल तर जमिनीत कमीत कमी 75 ते 100 मिलीमीटर पाऊस झाल्याशिवाय पेरणीचा धोका पत्करू नका. तर मग आता पुढचा मार्ग काय? एक गोष्ट नक्की, की आपल्याला धोक्याची स्पष्ट जाणीव असायला हवी. हा अहवाल स्पष्टपणे सांगतोय की शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये 20 ते 25 टक्क्यांची घट होऊ शकते. आणि सगळ्यात जास्त फटका कोणाला बसणार? तर ज्यांची शेती पूर्णपणे पावसावर अवलंबून आहे, त्या आपल्या कोरडवाहू शेतकऱ्यांना. ही उद्याची समस्या नाहीये, याची तयारी आपल्याला आज आत्तापासून सुरू करायला हवी.
बघा, हवामान बदलतंय हे एक असं सत्य आहे जे आपण थांबवू शकत नाही. पण एक गोष्ट आपण नक्की करू शकतो, ती म्हणजे आपली शेती करण्याची पद्धत बदलू शकतो. जुन्या पद्धती आता कदाचित तेवढ्या उपयोगी पडणार नाहीत. पण हा संदेश घाबरवण्यासाठी नाहीये. हा संदेश आहे हुशारीने, तयारीने काम करण्याचा, आपल्याला पोसणाऱ्या ह्या जमिनीचं संरक्षण करण्याचा. प्रश्न हा नाहीये की हवामान आपली परीक्षा घेईल का, ते तर घेणारच आहे. खरा प्रश्न हा आहे की आपण त्या परीक्षेला उत्तर कसं देणार आहोत.